झाली का हो बाई दिवाळी चांगली झाली का? गंगा पार्वती दिवाळी चांगली झाली का? हो माई शांताबाई मस्त झाली बाई ना दिवाळी. दिवाळी काय पाहा लागते बा, हां मस्त जाते दिवाळी. दिवाळीत मजा असते ना, अं, मस्त मिठाई येतात अलग अलग, चिवडा आणि फरायचं, आणि जेवायची काही काळजी नाही राहत बाई. <laughs> मजाच आहे दिवाळीले. हो माय ते तर आहे, हं, ते तर आहे म्हटलं. अनारसे कानोले चिवडा चकला मस्त मजा आहे. स्वयंपाक करावंच लागत नाही, हं, खिचडी मारली की झालं, दिवसभर तर फरायचं ना पोट भरते. <laughs> तेच तर मजा आहे बाई बाईंची. नाश्ताही नाही बनवा लागत, देऊन देतो. मी आता पिंकीच्या बापाले चिवड्यावर तीन दिवस दोन दिवस झाले भागू राहिली का म्हणतो चिवडा चिवडा आणि कानोले देऊन देतो. कानोले लय आवडते पिंकीच्या बापाले, कानोले लय आवडतात, गोड पाहिजे कानोले. नाही बाई आम्हाला नाश्ता करावाच लागते माय सासऱ्याच्या जन्म आहे. हां माझ्या सासऱ्याला तुला माहीत आहे पोळी घ्या लागते तर पोळी पाहिजेतच. हां एक भाकर नाही तर पोळी द्या लागते बहिणा टाकून. हो ना माई, तू काय टाकतो ते सून नाही टाकत काय? काही ते टाकते काही मी टाकतो, काय हिरस करायला लागते बाई सुनीचा. असं जरुरी आहे का सुनीनं करायलाच पाहिजे म्हणून? हां जास्त काही लोट नाही द्यायला लागत सुनबाईले बी, थोडं फ्री व्हावं लागते. जास्त दबाव टाकला की चांगलं नाही माही. आज आपली जशी पोरगी आहे बाई तर सुनीले पहा ते जीव लावते आपल्याला. काय म्हण बाई शांताबाई, दुसऱ्या दुनियाची दिसतं बाई ना तू, या दुनियाची दिसतच नाही. काही सुनवायला कोणत्या पोरी नसतात बनत कोणाच्या. हं किती त्यांना चांगलं पाय तर त्याच्या त्याच असतात. नाजूका त्या मस्त आयडिया लावली बाई ना, मला समजलंच नाही. हां मी म्हटलं गणपतच्या दुकानातून टावेल आणायला पुरतात कटलरीतून, सस्ते सस्ते. हां काय ढुटुकभरचा टावेल काय झालं काय फक्त द्या घ्यायला असंच पाहिजे असते. नाही ते माजून जातात सुना, सगळ्यांना एकसारखे ढुटुकभर टावेल आणून दिले. त्या नवऱ्यासंग गेले तर त्याला एकदम फॉर्मचा टावेल पाहिजे, फॉर्मचा किती महाग आहे तो, अडीचशे तीनशे रुपयाचा. भावजाला ब्लाऊज पीस पाहिजे मस्त महाग भावाचा कॉटनचा, वीस रुपयाचा ब्लाऊज पीस आणि पन्नास रुपयाचा टावेल. नाही तिकडं हां पण सत्तर रुपयाची काम, नाही तर मग किती महागात घालतात त्या गेलं की फॉर्मचा टावेल पाहिजे, फॉर्मचा टावेल पाहिजे. हां आल्या मोठ्या आणि सगळ्यांना देतो टावेल, हे घेसान तर घ्या नाही तर जा म्हणतो चुल्यात नाही, मला काय करायला लागत नाही, देतो आता हे टावेल त्यांनी नेऊन. भरी आयडिया लावली मा नाजूका. मग नाही तर काय पैसा काय फुकाचा आहे का आपल्या भावांचा? माझ्या भावांचा मेहनत करतात माझे भाऊ, हिच्या काय बापासाठी आणि भावासाठी मेहनत करतात का? घेसान तर घ्या म्हणा टावेल आणि फुकात जा म्हणा तिकडं, काय करायला लागते आपल्याला? का हो शांताबाई ती सून गेली का मग दिवाळीले भाऊ बिजीले? अहो माही तिचा भाऊ बिझी होता बाई ना, हां तिचा भाऊ बिझी होता म्हटलं तर येणं झालं नाही. तर मग म्हणे गोल्या म्हणे मी सोडून देतो, आम्हाला विचारे आई जाऊ का म्हणे, हां रश्मी सोडून येऊ का घरी? हां पहिले तेव्हा भावाचीच वाट पाहू राहिली ती रश्मी. म्या म्हटलं काय रे बापा जाऊ दे ना, भावाची वाट काय पाहा लागते, बिझी आहे मध्ये तिचा भाऊ, तर पाठवून दिलं मग गोल्या गेला घेऊन, गोल्या घेऊन गेला. हां मग पाहू मग आणायचं, एक तर गोल्या जाईन नाही तर मग ते आणून देतील असं. माय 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 हां का हो शांताबाई पाहिजे कशा बायाले वाया गमुरले सुनानले. का हो शांते, काय शांते काय हो काय झालं हो निर्मला? माय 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 का लहान झाली तू शांते म्हटलं. हां म्हणून राहिली मोठी की सुनीले म्हणते हां पोरगाले पोराला घेऊन पाठवून देऊ राहिलं देऊ दिलं तर भाऊ येत असेल बाई ना घेले. हां असं दादा तर गावातले सुनानले अशाच म्हणतील ना नवऱ्याले सोडून द्या आम्हाला आमच्या माहेरी, आमचा भावाच रिकाम पण नाही, आमचा भावाच रिकाम पण नाही, रिकाम पण नाही तर जाऊ ना काय बसून राहा ठप. तो त्या काय रिकामेपणा करताय तो पोराला पाठवून दिला, डोक्यात चोरी नसून तर उतरीनच नाही. हो माय बरोबर बोल राहिली, हां बरोबर बोल राहिली निर्मला, काही चुकीचं नाही बोल राहिली. माय सून नखरे करते. हां दोन बार आला भाऊ, आता म्हणे बिझी आहे म्हणे कामात नाही, हां मला सोडून द्या म्हणे मा पोराले म्हणे रव्याले म्हणे सोडून द्या म्हणे. मी म्हटलं खबरदार रव्या गेला तर म्हटलं तू पाय म्हटलं तू घरातच घेत नाही. हां त्याला अशी वटान तर येतीन पोरले घेऊन जातीन आणि सोडून देतीन, बिलकुल जायचं नाही म्हटलं. का पहिली दिवाळी आहे का अशी काढली म्या रव्याची हां मग एकटी बॅग भरली, एकटीच जातो म्हटलं, जाशील तर जाय म्हटलं. गेली माय एकटी मायसून. हां ले वटाण आहे तिची बहीण आहे इथं. हां बहीण आहे ना, येले राहते, एवढी खेळले ते चालली गेली बहीण संग. हो माय ते तर आहे. हां माय भाऊ म्हटलं बहीण आहे. आता बाई पिंकी माई म्हटलं नाही नाही म्हणता म्हणता हां चौथ्या वर्गात गेली ना. हां तरी मा भाऊ मला घ्यायला येते बहीण. शांताबाई इडी आहे बाई पुरी. इले पागल खायला जाऊ शांताबाईले, पागल झाली पुरी. हो बापा, शांता काकूचं मला पटलं नाही बाई. सुनीला असं नाही ठेवायला पाहिजे, सुनीला खूप डोक्यात जाऊन ठेवत आहे शांता काकू. अहो निर्मला, नाजुका, गंगा, पार्वती, ऐका माई गोष्ट बाई. आता मी मानतो हां भावानं बहिणीला घ्यायला आले पाहिजे, पण भावाला जर अर्जंट काम असलं बाई ना, तिच्या भावाला खरोखर काम होतं म्हणते हो माय. हां मग आता काय झालं, काय इज्जत घटली का? आपण त्यांचा मान मोठा झाला, आपला मान लहान झाला? काही नसते हो, एका बार चालून जाते, चालून घ्या लागते बाई, चालून घ्या लागते. काही नाही हो माय, मान घटला तुझ्या शांते. हे त्या मान घटला, तू झाली लहान, तू झाली लहान बापाची, ते झाले मोठ्या बापाचे. जाऊ दे माय, बरं झालं. माया झाला ना मान, तुमचा मान तर नाही घटला ना. पण नाही महिना असं नाही करायला पाहिजे. कधी कोणाला काय काम असते, कधी कोणाला काम असते. हा कोणाची मजबुरी समजायला पाहिजे. म्हणजे सून आली आपल्या घरी तर तिला दाबूनच पाहावं का हा दाबूनच पाहावं का? थोडा चांगला व्यवहारही करावा लागते सुनी संग. हा चांगला व्यवहार केला बाई ना ते आपल्याला माझ्यासारखी समजते. मग पहा बाई, हा तुमच्या घरात होतात वाद, माझ्या घरात काही होत नाही. माझ्या घरात वाद हो नाही व्हायचं कारण तेच आहे. आम्ही दागी दोघी सासू ना एकदम मस्त राहतो पाहिजे, फ्रेंडसारखंच राहतो बाई, वाटतच नाही सून सासू सुना आम्ही जसण्यासारख्या राहतो. मग आमच्या घरात टिप्पण चालू आहे बाई. करावं लागते, पाहा लागते गोष्टी. काही तुला ते फन मारी नसून सून एका नागिनसारखी असते म्हटलं. हा म्हणून सुनीले काही बी बिन वाजून बराबर डब्यात ठेवा लागते. काही तुला फसकारी मारी ना ते सांगू शांती मला तू. हा निर्मलानं काय म्हटलं होतं तर भरभर बोल राहिली माय, भरभर बोल राहिली. हा काहीच निर्मला चुकीचं नाही बोलली. शांताबाईला अद्दल घडी नाही एक दिवस सुनीची ते म्हणीन. काय माहित बाई, जाऊ दे बाई, जसं होईन तसं होईन. हा तुम्ही तुमच्या सुनीला कशा वागवले तशा वागवा बापा, मी तर जशी वागवायला तशी वागवीन. हो आई चल ना लवकर, मामा आले ना, मामा आले ना. आई माय आला हो, पार्वतीचा भाऊ आला हो. आला बाई माय भाऊ. हा मा भाऊ काही हो म्हटलं, इतके वर्ष झाले लग्नाले, बराबर भाऊ बीच्या दिवशी घ्यायला ते बहिणीले. चाल बाई जातो मी. हा आता आणली साडी गिडी. हे दिवाळीची नाही आहे माय, लपून घेतली पिंकीच्या बापाच्या, लपून घेतली पिंकीच्या बापाच्या, पिको फॉलला टाकली होती. आता हे घेऊन जातो, घालीन भाऊ बिजीले. भाऊ भाऊ जवा घेईन ते येईन, नाही घेतली भावानं तर दाखवून देईन हेच घेतली म्हणून. आई माय का हो मा, म्हणजे बाबाच्या लपून लपून साड्या घेतो, मामाचा झाक झाकता का तू? माय जिच्यासमोर नाही बोलायचं तिच्यासमोर बोलली पिंकी समोर तू. चुप बस हो, भांडाय ले भांडाय झाली पिंकी. चल होय, नाही तर पाय मामाला म्हणून दिले कपडेच नको घेऊ पिंकीले. तर बापा नाही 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 मी काही ऐकलंच नाही. अशी म्हण नको मामाले, <laughs> मला कपडे घ्यावा बाई पहिले. चल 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 मग काय ना, चल येतो शांताबाई, गंगाबाई, निर्मलाबाई येतो. हा पिंकी बापाला अजिबात सांगू नको तू हा, मग तुला पाय मग मामाला कपडेच घेऊ देत नाही. हा मनपसंतचा जीन्सची पॅन्ट, टी शर्ट आणि अजून मला पाहिजे ड्रेस, दोन ड्रेस पाहिजे. तू चुप राहतो नाही सांगून देईन बाबाला मी. हो माय माय चल म्हणतो मामाला मी, चाल तू फक्त. चला बाई असून गेली आता, घरची कामं तशीच आहेत, कामही करायला लागतील. चल येतो मी.
गंगा तुला म्हणतो ना बाई ना, मी चार चार सुनाचा तीन तीन सुना चालू राहिली. मला माहिती आहे सुनाचा व्यवहार कसा असते, किती बदमाश असतात त्या. या शांतीला एक बार नाही नानी आठवण आली ना सुनाई ना, मला रश्मी रश्मी करते ना, दोन लाख हानी शांताबाई सून तरी माहीत पडीन. हे काही कामा नसतं सुना हे नालायक वाणाचे. हे बाय ऐकू राहिले जशी अशी बाडी निच्यावर शांतीवर ती समजी. बाई आता काय म्हणा, समजून सांगा शांताबाईले. हां, शांताबाईच्या असं असं अच्छाही शांताबाईवर भाडी पडीन बाई एक दिवस. तरी सांगेन ना शांतीले मी. चल बाई, हां आता माझ्या सुनाई जातो म्हणतात, तिचा भाऊ येऊ राहिला म्हणते घ्यायला अर्चनाचा, जातो म्हणते आज पाहतो. आणि तिने सुनाले हलके मुलके टावेल आणले, देऊन देतो पालू. हो का हो माय? हां बरं बरं. का हो नाजू, काय कोणता टावेल कोणत्या भावाला देतो तो? हे कोणता टावेल कोणत्या भावाला देतो? मम्मी हा जो आहे का येलो कलरचा, हा मी प्रेम दादाला देते. हां, प्रेमला पिवळा कलर आवडते. आणि हा जो स्काय ब्ल्यू आहे की नाही, हा टॉवेल मी मोठ्या दादाला देते. आणि हा जो आहे ना म्हणजे पिंक कलरचा, हा मी आदित्याला देते. आणि हा वाला धीरजला देऊन दे, धीरजले. हो हो मम्मी. हा हा पीच कलरचा कलर, हा कलर अबोली कलरचा टॉवेल हा धीरज दादाला.
बापा रे, हा मस्त टावेल आणले. किती झाले?
चारशे रुपयाचा एक टावेल आहे, व्ही I P towel, चारशे रुपयाचा.
हो का, मस्त आणले बा टावेल, मस्त आणले.
बाबा मस्त काढणार राहतील. हां हँडलूममधून घेतले ना, हँडलूममधून. हां तिथे तुम्हाला माहिती आहे ए वन क्वालिटीचे भेटतात सर्व टॉवेल, नॅपकिन, रुमाल, हं, सर्व ए वन क्वालिटीचं आहे. माझ्या भावाने कशा भंगार वस्तू देणार का मी? हां मी तुम्हाला माहिती आहे दरवेळेस टॉवेल महागच किती भावांना. आणि तुम्हाला माहिती आहे बाबा, <laughs> वहिनींच्या भावांसाठी आम्ही घेतले रोळावरचे पन्नास पन्नास रुपयाला टावेल, <laughs> त्यांच्या वहिनीसाठी वीस वीस रुपयाचे पीस.
अहो पोरी नाजूका, असं चांगलं वाटतं का बेटा? माणुसकी तरी आहे का आपल्या भावासाठी? हां, तुम्ही म्हटलं चारशे चारशेच्या टावेला घेतली. आता तुम्हाला चार भाऊ आहेत बेटा, चार एक चार, चार दुनिया चार त्रि पाच, चार चौक सोळा, सोळाशे सोळाशे रुपयाचे टावेला घेतले. आणि हे गलत नाही वाटलं वाटलं का तुम्हाला? हं? त्या सुनांच्या भावांसाठी तुम्ही रोडावरचे टावेला घेतले. हां, तर पन्नास पन्नास रुपयाचे टावेल, हं? ते म्हटलं लपेटले तर डोंगराच्या वर जातात. हं? असे खाली टावेले घेतले बेटा, सगळ्यांनी सारखं घ्यायला पाहिजे होतं. नाही तुम्ही चारशेचा घेऊ शकत नाही सुनांच्या भावांसाठी, कमीत कमी म्हटलं याच्यापेक्षा थोडा लो क्वालिटीचा घ्यायचा होता. हां, दोनशे दोनशे रुपयाचे घेतले असते अर्ध्या प्राईजमध्ये तर माणुसकी वाटते. पन्नास पन्नासचे लेस घटिया टावेल झाले असते ना बेटा.
तू काय सांगतो म्हणा काय बुडे रे? हां बुडे काय सांगतो तू? हे बुडगं त्यांचं असं कोण बोलते ना, जई पाहिजे जई पाहिजे त्यांचे कोण बोलते ना बुडगं हे. हा त्यांच्या बापानं ठेव ठेवलाय माझ्यावर, त्यांना चारशे चारशेचे घेतो, भिकारी आणले चारशेचा टावेल पाहिला काही मला चारशे रुपयाचा आहे. बाईक आणले साड्या आणल्याच ना बापा चारशे चारशे रुपयाचे. माय पोरं राजकुमारसारखे आहेत, हे लहानपणापासून व्ही I P वस्तू वापरायची आदत आहेत. हां मग माय पोरं काय असे घेतीन का हेरे गेरे टावेल? हे त्यांना असते ते वापरतात असेच चारशे चारशे रुपयेवाले हँडलूममधून घेतलेले टावेलच वापरतात माय पोरं. हां त्यांना कसे दिन का मग ते काय आहे? हां गवारचे गवार लोक त्यांना काय कोणते टावेल चालते असं आहे का? चारशे रुपये टावेल घेऊन म्हणून त्यांना हटा बापा. हां तिले अर्चनाले दोन टावेल पाहिजे म्हणते, मानलेला भाऊ चुलत भाऊ डोलत भाऊ दोन टावेल दिन जातो उरावर टाकून देसान द्या कोणाले बी.
तिन्ही सुनाने दोन दोन टावेल आणून देऊन दिले म्या, एक सात टावेल हा पन्नास पन्नास रुपयाचे, हा, सा- पन्नास आणि पन्नास शंभर दोनशे तीनशे साडेतीनशे रुपयात सगळ्यांचे टावेल, वीस वीस रुपयाचे पिसं त्याच्यावर. हां देसान तर द्या, तर बघत जा तिकडं, मला काय करावं लागते, मला काही नाही करावं लागत. आणि मला नावही ठेवलं तर मला फरक नाही पडत, मग मागं ठेवतात ना ते नावं, मला काय फरक पडते, मला काही फरक नाही पडत.
अरे फरक पडायचा नाही पडायचा प्रश्न नाही आहे, प्रश्न कसा आहे माणुसकीचा. हा माणुसकी माणसानं दाखवायला पाहिजे नेहमी. अरे तुम्ही नाही घेऊ शकत एवढं महागवाले चारशेच नका घेऊ, पण दोनशे दोनशे रुपयाला काय मुकले होते का? याच्यावर थोडी लो क्वालिटी भेटते ना, हा ते घेतले असते तेवढं माणुसकी वाटली असती. माझ्या सुनाबाई आणले खराब नाही वाटन का की बापा पा स्वतःच्या भावासाठी चारशे चारशेची.
बाबा राहू द्या, ज्ञान नका शिकू आम्हाला, पुरं ज्ञान आहे आम्हाला. मा भावाला काय घ्यायला घ्या लागते आणि सुनांच्या भावाला काय घ्या लागते, आम्हाला नका शिकू बाबा तुम्ही. हा, कामाशी काम ठेवत जा बाबा तुम्ही, तुम्हाला उलटा सांगा वाटत नाही आम्हाला. दोघी मायले की सांगितलं काही तुम्हाला काटे उभे राहतात बापा, सुना सुना करत राहता, सुना काही तुमचं करणार नाही हे म्हटलं कोणी. हा, माई मायाच करीन मीच करीन आखरीले, नवऱ्याच्या घरी गेली तरी तुमचं करीन मी, सुना सुना करत राहता. काही आमच्याकडे काही बोलले ना बाबा जेवणात नाही. पहिला ह्या माणसाले हा माझ्या भावाला घ्यायचे वेळेस होते तर काही डोळे उघडले आणि सुनांच्या भावाला घ्यायचं तर बरोबर उघडले. हा का मग मला काही म्हटलं नाही, जेव्हा माझी सासू होती ते मायचं ऐकत होते, आता भले तुम्हाला जोर आलं सुने चिकन बोलायले.
हो बाई तसं नाही आहे, मी बी तसंच वापरू ना. हा मी भले नोकरीवर होतो पण आपली राहणीमान तर गावातल्यासारखीच होती ना. आता आपण रिटायर्ड झालो, पैसा भेटला, हा मा माय माय बापानं जेवढं जोडलं होतं तेवढं सगळं दिलं मले, हा म्हणून आपण बनलो, आता अमीर झालो आपण. आपण राहणीमान तर साधं होतं पहिले, मग आता त्या भावाला काय घेतलं मला काय घेतलं सारखंच होतं वापरत जाऊन वस्तू. आता फरक पडला, पोरं कमायचे झाले, मोठे मोठे जॉबवर लागले, हा, आता वापरतात त्या चांगल्या वस्तू, ठीक आहे इथपर्यंत. पण कदाचित असं वाटते त्या पोरी पाहिजे त्यांच्या मनाला खरं वाटेल, अजून काही नाही आहे. हा अजून काही नसते, द्या घ्यायच्या वस्तूचं काही महत्व असते का? त्यांच्या घरी काय काही नशीनच काय ते पडेल असतील का ते बी, असा विचार असते, सुनाले खरं वाटेल.
अगं बाई पाहणं म्हटलं, हां आत्याबाईनं नाजूकानं त्यांच्या भावांसाठी पहा कसे ब्रँडेड टावेल आणले, आपल्या भावांसाठी रोडावरचे घेऊन आले, रोडावरचे आणले तर आणले, हां अर्धे टावेल फक्त, म्हणजे हात रुमाल पुसण्यासारखे टावेल आणले, याच्यापेक्षा तर हात रुमाल आणायचे होते वीस वीस रुपयाचे, मग तर ती सॅटिस्फाय फाय झालं असते आम्ही. हां चांगलं तर वाटलं असतं प्युअर कॉटनचे आणले असते तर तीस तीस रुपयाचे, हे रोडावरचे घटिया टावेल पन्नास पन्नास रुपयाचे घेऊन आले. म्हणजे आपले भाऊ काय एवढे पडलेले आहेत का? हां यांच्या भावांसाठी चारशे चारशे टावेल आणले म्हणजे व्ही I P, आपल्या भावांसाठी पन्नास पन्नास रुपयाचे. हे योग्य नाही आहे ना, खूप चुकीचं वर्तन आहे. हं? आता आपल्याला दोन दोन टावेल तर घ्यावं लागतात भावाले. आपले भा आपले मायबाप आपल्याला साडी बांगड्या हां घेत नाहीत का? घेत नाहीत का? जावायला कपडे घेतात, सर्व तर करतात. हां जावई आले आपल्याला घ्यायले तर जावयाच्या हाती रुमाल, टोपी, शेला, नारळ सर्व देतात. म्हणजे आईबाबा आपले करत नाहीत का? आपण गेलो माहेरी तर जेव्हा परत येतो ताई. हां आणि इतके घटिया टावेल भावाच्या हाती द्यावा तर द्यावा कसे? यांच्या घरी कायची कमी आहे तरीसुद्धा आपल्या माहेरच्या लोकांचा एवढा खार काऊन खातात हे? हां सासू सासू ननद.
अर्चना तू बोल बरं, तू बोल. मला बाई बोलता नाही येत नाही, सासूसमोर माझी जबानच चुप होऊन जाते. हो अर्जू तू बोल बरं. नाही लागत भीती, हं, खऱ्या गोष्टीची कशाची भीती. आत्याबाई आत्याबाई काय आहे का म्हणजे नाही येत का तुम्हाला? आत्याबाई आत्याबाई करू राहिले त्या. हा, मजा लागते तुम्हाला घरी तुमच्या. हा, तुमचे भाऊ येणार आहे म्हणते, आज अर्चनाचा भाऊ येऊन अर्चनाला घेऊन जाणार आहे. तुमच्या दोघीचे भाऊ काही राहिले ते ह्याच्या पहिले म्हटलं ते घर ते ब्लँकेट गिंकेट भाऊ घालेले आहेत कुणात नाही ते काढून आणा. हां ते नाही होत तर ते फरायचं भर भार करून म्हटलं पूजा उचलली, पूजेचा रूम साफसूफ करून म्हटलं हां सगळं मला टिपटाप करून पाहिजे. त्या कुठे जा जाऊ देणार नाही. पहिले मी सगळं चेक करीन. हां मला कामं जर नाही दिसले ना तुझ्या भावाला बसून ठेवीन, सगळं कामं करायला लावेन, नंतर पाठवीन तुम्हाला, समजलं ना? स्वयंपाक गिपाक झाला? आत्याबाई ते तर सोडून द्या आम्हाला, आम्ही सर्व करतो. पण आत्याबाई तुम्हाला आम्ही एवढा पडलेला दिसतो का? हां इतक्या खालच्या लेवलच्या दिसतो का तुम्हाला आम्ही मी? हां की आमच्या भावांसाठी भाऊबीजीला चाललो आम्ही, हां तिथे जायची शरम लागेल आमच्या घरी. असे पन्नास पन्नास रुपयाचे घटिया टावेल तुम्ही आणून दिले आणि तुम्ही तुमच्या मुलांसाठी नाजुका ताईनी बघा किती ब्रँडेड टावेल आणले, चारशे चारशे रुपयाचे टावेल घेऊन आले आमच्या भावांसाठी. एवढे घटिया टावेल म्हणजे आमचे भाऊ एवढे पडलेले आहेत का? हां म्हणजे त्यांचा मानसन्मान काहीच नाही आहे का? आम्ही एवढ्या मोठ्या घरच्या सुना आहे आणि पन्नास पन्नास रुपये टावेल घेऊन चाललो, आमच्या हाती व्यवहार तर काही आहे नाही. सर व्यवहार तुमच्या हाती आहे, घर चालवणं तुमच्या हाती आहे, मग सर्वांना सारखं पाहणं असा पक्षपात आमच्या भावांसोबत आमच्या माहेरच्या लोकांसोबत का बरं? अगं बाई आता यांना पडलं का? हां म्हणजे माझ्या भावांचा हिरस करायला का वहिनी तुम्ही? हां म्हणजे मी माझ्या भावांना चारी भावांना ब्रँडेड टावेल घेतले तर तुम्हाला जैतळेपणा आला ना, आलाच की जैतळेपणा? पाय हो मा, हां आपलेच पैसे आणि आपलंच चोर झालो आता या घरात नाही म्हटलं. हां पाय कशा वहिन्या तोंडवर करून म्हणू राहिले की म्हणते तुमच्या भावांसाठी असे क टावेल घेतले, आमच्या भावांसाठी असे घेतले. सांग बाई काय जमाना आला. का वा तुम्ही तिघी जणी मोठं लंब तोंड करून आल्या माझ्यासमोर, ढमकं ना टमकं. तुमच्या काय आबाची ठेव आहे का माझ्याजवळ? हा की मी तुम्हाला माग माग टावेला घेऊन देऊ? हा तुमचे भाऊ बी असेच वापरत असते टावेला का? तुमच्या घरी कोणते व्ही I P towel वापरू राहिले? हा मजुरीचं काम करतात तुमचे भाऊ, तुमचे टावेल एवढे सॉफ्ट मटेरियलचे टावेल वापरतात काय? वाईटच वे, जशाल तसं करावं लागते. हा जशाल तसं आम्ही काय म्हटलं तुम्हाला आमच्या पोराला द्या म्हणून असे टावेल, फोमचे टावेल आणू. हा वापरले का त्यांच्या भावानं असे टावेल? नाही वापरले, नाही वापरले आता बाई, नाही वापरले असे टावेल. पण इतके चीप टावेल पण नाही वापरले. हां अरे वापरायचं काही नसते पण देवाणघेवाण करावं लागते. पण एवढ्या थर्ड क्लास वस्तू, हां इतकं थर्ड क्लास वस्तू म्हणजे समोरच्या व्यक्तीचा अपमान होते ना. हां आता कुठे द्यायला घ्यायला लग्न कार्यात वेगळे वेगळी गोष्ट आहे. आमचे भाऊ आहेत ना, तो स्वतःचे सगळे भाऊ आहेत आमचे. भाऊबीजीला आम्ही ओवाळायला चाललो आणि असे नि असे थर्ड क्लास लो लेवलचे टावेल घेऊन जाऊ तर काय वाटेल? काय वाटेल? एवढ्या मोठ्या घरच्या सुनान पन्नास रुपयाचे टावेल घेऊन आले. हां आणि ढरकले पिसं आमच्या बहिणी काय म्हणते ना मला, कमीत कमी पन्नास पन्नासचं पीस आणि दीडशे दीडशे दोनशे दोनशेचे टावेल तर घ्यायचे होते. इतक्यापेक्षा पडलेले आहेत का माझे भाऊ? हां एवढे इतके पडलेले आहेत का? नाही नाही हो असंच वापरतात गावात नाही. आम्ही बी असं दिलं आमच्या भावाले. आम्ही कोणते काय फॉर्मचे फॉर्मचे टावेल दिले का? बुड्याला टावेल आणला त्यातलंच मी आणला ना बुड्याला मी टावेल, असं काही नाही आहे. हां तुम्ही काय म्हणते लाखाशावरच्या अवलाद हा का की कोणत्या अमीर घरच्या पोरी हा की तुम्हाला महाग महाग टावेल आणतो तुमच्या भावाले? हां बस झाले ते, हात तोंड पुशाली आहे तर बस झाले. हां तुम्ही देऊन देतो लग्न कार्यात टावेल, मी काय म्हणाले वापरा म्हणून, फक्त मानमोह असते तो द्यायला लागते बा द्यायला लागते असं असते. हेट घालू नका, शिल्लक भाजरू नका, त्या कामं करा, तुमचे भाऊ येते जाऊ देणार नाही, कामं करून पाठवतो. बाई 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 किती निर्लज्जपणा हा. आपण बोलू राहिलो असो ना सासूबाई म्हणतात कामं करून जा. आता बाई काय बोलताय तुम्ही? आम्ही काय म्हणतो तुम्ही काय म्हणताय? जर कामासाठी आणलं का आम्हाला इथं? म्हणजे आमच्या माहेरच्या लोकांची काही इज्जत नाही काय घरामध्ये?
आमच्या माहेरच्या लोकांची काही इज्जत आहे की नाही? बाई माया तुम्ही काही लागू नका, माया बाई काही लागू नका, मला काही सांगू नका. पन्नास पन्नास रुपये बिले झाले, वीस वीसचे पिसा आणले. हा का सत्तर रुपये कोणाला मांग बरं, देत नाही नुसते. मी बरोबर आणलं देसान तर द्या, तर घरी जा, भावाच्या पैशाने घ्या आणि भावाला देऊन द्या. अरे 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 म्हणजे भावाच्या पैशाचे घ्या आणि भावाला देऊन द्या. आणि तिथून आम्ही जर साड्या वगैरे नाही आणल्या मग तुमचे बोलणे आहे का? मग आम्ही साड्या घेत नाही, साड्या घेत नाही, मग आम्ही आम्हाला काहीच नाही पाहिजेत. हां जे आहे आम्ही त्यांच्याजवळचं घेतो, टीका लावतो, ओवाळतो, नारळ देतो, बस झालं. हां हे टावेल द्यायचे आहेत ना, हे टावेल नेऊन देतो. पण आम्ही आमच्या भावाजवळून ना साडी घेत ना चोळी घेत ना काहीच काहीच आणत नाही. वरून म्हणायचं नाही आम्हाला की असंच पाठवलं का मायबापानं. असं कसं बायांच्याच नाही का काय पाठवलं असं ना, काय आणलं माहेरून? काही नाही, काही ना काही घेऊन द्यायच लागेल. साड्या कशी नाही घेते ना, तिकडं सांगायचं मग इकडे घ्यायचंच नाही. वा आद्या बाई वा, चीट बी मेरी पत बी मेरी, हा ओनी गिरे ओ मेरे बाप की, अशी गोष्ट झाली तुमची तर मग आता.
काय करावं बा या सासूनांचं ह्या नंदांचं कधी झमकी आणि कधी चांगलं राहतील सांगताच येत नाही बा. हा? आता काय झालं आई नाजूका? हा अर्चना काय झालं आता? कायची बोंब आहे? अरे बाबू तू या सुनाचं नको ऐकून सासूचं नको ऐकू, मी सांगतो, तुझे बाबा सांगतात तुले. प्रश्न असा आहे, आज आहे भाऊबीज. हा आता या अर्चनाचा भाऊ येणार आहे घ्यायले, दोन्ही सुनांचा भाऊ येणार आहे संध्याकाळी, उद्या येणार आहेत. हा आता ह्याला जायचं आहे भाऊबीजीले. तुझी बहीण आज नाजूका भाऊबीज करणार आहे. टावेल यांची खरेदी झाली. आता खरेदी म्हणजे टावेल पाय कसे आणले. हा, तुमच्या चौघाही भावासाठी नाजूकांना एकदम ब्रँडेड चारशे चारशेचा टावेल आणला आणि त्या मायनं त्या बहिणीनं हुशारी दाखवली आणि पन्नास पन्नास रुपये टावेल यांच्या भावांसाठी घेऊन आले. काही माणुसकी नावाची चीज आहे की नाही? हा अरे बा काही देता का द्यायचं आहे तर का लग्नात देऊ राहिलो का आपण? कोणी पाहत नाही, गट्ट्यात नेऊन टाकून देते. त्यांचे भाऊ आहेत सगळे, ते भाऊबीज आहे. हा बरोबर आहे, सुनांचं सुनांचं काही चुकलं नाही रे बाबू. हा त्या मायचं चुकलं, त्या बहिणीचं चुकलं.
काही चुकलं नाही आमचं, काही चुकलं नाही, बरोबर बोलायली बाबू. हा सांग, सांग, चारशे चारशे टावेल घेशील म्हटलं हा, तर मग किती लागेल टावेल? दोन दोन टावेल निघाले. हा हा, सात टावेल पाहिजे त्यांनी. मग काय देऊ मी? एकले तीन टावेल पाहिजे, दोघीला दोन दोन टावेल पाहिजे. मग चारशे चारशे जाण का भिकारी बनून कमी?
नाजुका आई आमच्यासाठी पण एवढे महाग कायसाठी आणले टावेल? आमच्याकडे दोन दोन एक्स्ट्रा मध्ये टावेल पडलेले आहेत. मग हे टावेल आणले कशाला एवढे महाग महाग? नव्हते आणायचे. हा, त्या काय म्हणून राहिल्या का की एवढ्याच महाग पाहिजे म्हणून? हा थोडं सेन्स लावजे ना आई नाजुका. हा तुम्ही जाणून बुजून करता, त्याला चिमटे घेता, चिमटे लागले की ते बोलतात, मग घरात भांडणं होतात. भांडणाची वजा करूच नका ना. पोरा तू अगदी अगदी बरोबर बोलला.
हे पाहो हा यावेळेस आम्हाला किलकिल करायची नव्हती. हे आता बाई जाणून आमच्या मग गरायला लावतात. करा अजून करा चुगल्या म्हटलं, हा सासूच्या चुगल्या करा, हा ताई तुमचे फोटो भरतील ना. आम्ही नाही केला आहे बाई काही, तुम्हीच फालतू लावलेले आमच्या मागे झिकझिक. ह्या वहिन्यांले तमाशाच पाहिजे फक्त घरामध्ये. हा सत्यानाश करणं आहे घराचा फक्त आपला.
आई प्रश्न तोच आहे ना फक्त, एवढाच प्रश्न आहे टावेलांचा. पण आई तू चुकलं इथं. हा मला बायकोचे कोण बोलायला लागेल, वहिन्यांचे कोण बी बोलायला लागेल. काय झिकझिक काय झिकझिक करू राहिली फालतू. आम्हाला चारशे चारशे आणले, आम्हाला आणलेच काय एवढे महाग? हा, आहेत ना ऑलरेडी टावेल. पण त्यांचं म्हणणं बरोबर आहे. त्या काय म्हणून राहिले का की जसं पोरांले आणलं तसंच म- आमच्या भावांले आणा, मग त्याला हिरच म्हणतात. त्यांचं म्हणणं काय आहे की बा एवढी लो चीप क्वालिटी रोडावरचे तुम्ही उचलून आणले पन्नास पन्नास रुपयाची नॅपकिन सारखे टावेल आहेत ते एकदम लो क्वालिटीचे. आता नॅपकिन हात पुशाचा वीज म्हटलं तर बरोबर आहे, पण भाऊबीज बारा महिन्यातून एक बार येते, त्यांचं बी कर्तव्य आहे काही ना काही चांगली वस्तू देणं. हा, आहे की नाही कर्तव्य? आता येईल नाजूकाला कसं वाटलं की बा आपल्या भावाची भाऊबीज आहे, चारशे चारशे टावेल घेऊन आली आमच्यासाठी. आणि मग त्यांना त्यांचं म्हणणं आहे का त्यांना भाऊ नाही आहेत का? हा त्यांचंही मन करते ना. आता आपल्या घरी आल्या त्या त्या का कामाला जातात का, कमाईला जातात का की कुठून काही आणतील म्हणून? मग आपलं कर्तव्य आहे ना की त्यांना जे वाटते ते घेऊन देणं. त्या का लय महाग मागू राहिल्या का? हा, आम्हाला चारशेचे आणले, त्यांच्या भावाला दोनशे दोनशेचे आणायचे होते. याला माणूस की म्हणतात आई.
हा आता तू शिकव मला माणूस की हा तुझी बायको शिकू राहिली, आता तू शिकव.
अर्चना जाऊ दे, आई संग काय बोलू नको. हां वहिनी तुम्ही काय टेन्शन घेऊ नका, मी आणून देतो तुम्हाला टावेलं, काय काळजी करू नका. हां अं, तू मोठ्या वहिनीला तीन टावेलं आणि उर्मिला वहिनीले अर्चना तुले दोन दोन टावेलं मी आणतो, माझ्या पसंतीने आणतो, काही काळजी करू नका. हे टावेलं राहू द्या, इथंच गोष्ट खतम करा.
अशी गोष्ट समजदारीची केली तर भांडणच कायले होतात, पण सासूबाईला नात्याबाईला काही समजून घ्यायचंच नाही आहे. हो ना बाई, मग नाही तर काय. हं? बाबा प्रेमजीला कसं समजलं, सासरेबाला कसं समजलं? आपण थोडा म्हटलं आमचे, आपण जर म्हटलं असतं चारशेवालाच पाहिजे तर मग हिरच झाला असता. हं? पण आपण म्हणत आहे ना याच्यापेक्षा सडेल टावेले काले आणले, हं? याच्यापेक्षा लो क्वालिटी, त्यांनी कसं म्हटलं मीडियम क्वालिटी बी आणले, चांगलं वाटते द्या घ्यायला बी, सगळे भाऊ आहेत ना आपले.
पुरी हो झालं ना, हं, आता काय तोंड करू नका, तुमच्या सासूबाई काय लागू नका, चांगलं मूड आहे खराब करू नका. हां जा अर्चना जाय बेटा, तर भाऊ घेणार आहे, जेवणा घेण्याची तयारी कर.
हो हो बाबा, हां करते करते. केलं हो माय केलं, हां नवऱ्यांना वशमध्ये केलं ह्या. हां भाव जाईन ना. झालं ना बुड्याच्या मनाची शांती झालं ना, सोनाला बायकून दिला.
आता मा मागं नका लागू, चाललो मी.